शिवशरणार्थ मित्रांनो आणि माझ्या माता भगिनींनो, चातुर्मासातील गोपद्म व्रताचे आचरण आषाढ शुक्ल द्वादशीपासून करावे. गोपद्म चिन्ह आपल्या घरातील तुळशी वृंदावनासमोर वा देवघरासमोरच काढावे, तेही जागा असेल तरच, अन्यथा काढू नये मित्रांनो. दुसऱ्या दिवसाच्या सकाळपर्यंत कोणाच्याही पायाखाली येतात ते कामा नये, याचे भान माझ्या माता भगिनींनी ठेवावे. माझ्या काही माता भगिनी मुख्य प्रवेशद्वारासमोर वा एका बाजूला गोपद्म चिन्ह काढतात. प्रवेशद्वारासमोर काढणं हे चुकीचं, तसेच दिशा उपदेशाचा विचार न करता गोपद्म काढणं हेही चुकीचं. हे अत्यंत चुकीचे आहे मित्रांनो. शास्त्र नियमांचा विचार न करता परिणामी आपणाला पुण्य मिळण्याऐवजी दोष मात्र नक्कीच लागतो. म्हणूनच गोपद्म व्रताचे आचरण गाव असो शहर असो करता येत असेल तरच अवश्य करावे, अन्यथा करू नये मित्रांनो. धन्यवाद. हरिओम.